बोधगया येथील ब्राह्मणाच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी ठाणे शहरात बौद्ध भिक्खूंच्या उपस्थितीत शिव-फुले-शाहू-आंबेडकर अनुयायी मोर्चा नियोजन समितीच्या वतीनं विराट मोर्चा काढण्यात आला. बिहार राज्यातील पाटणा बोधगया येथील महाबोधी विहारात गेली अनेक वर्ष ब्राह्मण व्यवस्थापन आहे. ब्राह्मणांच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्या यासाठी देशभर भिक्खू संघांच्या नेतृत्वात महाविहार मुक्तीसाठी आंदोलनं सुरू आहेत. त्याच अनुषंगानं हा मोर्चा काढण्यात आला. बुद्धम शरणम गच्छामी अशा सुरात जांभळी नाका येथून सकाळी अकरा वाजता या मोर्चास सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाचा समारोप झाला. या मोर्चात दोन ते तीन हजार लोक सहभागी झाले होते. मोर्चा समितीच्या वतीनं भदंत लामा यांच्या नेतृत्वाखालील भिक्खू संघ, नानासाहेब इंदिसे, भास्कर वाघमारे, राजाभाऊ चव्हाण आदींच्या शिष्टमंडळानं राष्ट्रपती, पंतप्रधान आणि बिहारच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आलं. बोधगया महाबोधी विहार एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा. बोधगया येथील महाबोधी महाविहाराचं नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन भारतीय बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं. बोधगया येथे उपोषण करत असलेल्या बौद्ध भिक्खूंवर होणारा पोलिसी अत्याचार त्वरित थांबवून संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आदी मागण्यांचा या निवेदनात समावेश करण्यात आलाय. दरम्यान या मोर्चाचं नियोजन करण्यासाठी गोविंद पठारे, प्रल्हाद मगरे, महेंद्र अनभोरे, प्रमोद इंगळे, रवींद्र गायकवाड, आनंद कापुरे, संदीप खराब, जयवंत बैले, श्रीकांत कांबळे, समाधान तायडे, अशोक कांबळे, बाबासाहेब येडेकर, तात्याराव झेंडे, जे जी यादव, सतीश कांबळे, राहुल घोडके, लोपसिंग राठोड, विशाल ढेंगळे, डॉक्टर प्रमोद जाधव, विमलताई सातपुते, सुमन इंगळे, देवशाळा हराळे आदींनीही विशेष परिश्रम घेतले.
आपल्या सम्राट अशोक राजानं आपल्या बौद्धाच्या प्रतीक म्हणून, देशाचं मेन प्रतीक म्हणून त्या ठिकाणी महाबोधी विहार बांधलं आहे बुद्धगयेला. पण त्या बुद्धगयेमध्ये एकोणावीसशे एकोणपन्नासच्या कायद्याच्या अनुषंगानं चार हिंदू बांधव ट्रस्टी आहेत, चार बौद्ध बांधव ट्रस्टी आहेत आणि एक कलेक्टर तो हिंदू असला पाहिजे. त्यामुळे तो न्याय जो जो निवाडा होतो तो हिंदूंच्या बाजूने होतो आणि बौद्धा बौद्धांवर अन्याय होतो. म्हणून आमची डिमांड आहे आता एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा आणि संपूर्ण बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या, याच्या मागणीसाठी आजचा मोर्चा आहे.
तर आजचा मोर्चा जर आज तुम्ही आज काढलेला आहे, तुमची मागणी मान्य नाही झाली तर पुढचं पाऊल काय?
पुढचा जंतर मंतर दिल्ली, जंतर मंतर दिल्ली.
Yes.
पेण अर्बन बँकेच्या सुमारे तीन हजार ठेवीदारांना ईडीनं चार्ज काढून घेतल्यानंतर देखील अद्याप ठेवी मिळाल्या नसल्यामुळे संबंधित कायदा कमकुवत असून त्यात सुधारणा करण्याची गरज असल्याचं मत आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केले. याबाबत केवळ माहिती न देता मंत्री महोदयांनी संबंधितांना निर्देश द्यावेत अशीही त्यांनी मागणी केली. याबाबत अधिवेशनात आवाज उठवताना आमदार संजय केळकर यांनी रायगडमधील सहकारी बँका देशातील अकराशे बँका बुडाल्याची माहिती दिली. पेण अर्बन बँकेच्या दोन हजार पाचशे ते तीन हजार ठेवीदारांना पैसे मिळावेत यासाठी आम्ही पेण ते मुंबई असा लॉंग मार्च काढला. आता ईडीनं तपासाचा चार्ज काढून घेतला असून बँकेची मालमत्ता विकून ठेवीदारांना पैसे किती दिवसात मिळतील असा प्रश्न केळकर यांनी उपस्थित केलाय. याबाबतचा कायदा कमकुवत असून ठेवीदारांना पैसे त्वरित मिळवण्यासाठी अस्तित्वात असलेला कायदा कमकुवत आहे, त्यात सुधारणा करण्याची गरजही केळकर यांनी व्यक्त केली आहे. तर आमदार प्रकाश साळुंखे यांनीही पाच लाखापर्यंतच्या ठेवी विम्यानं सुरक्षित करण्यात आल्या असल्याचं सांगून गेल्या चौदा वर्षात तरीही ठेवीदारांना पैसे मिळत नसल्याची खंत व्यक्त केली आहे. याबाबत उत्तर देताना मंत्री महोदयांनी तातडीनं मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन पाच लाखांपर्यंतच्या ठेवी परत करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल असं सांगितलं. नव्या बांधकाम प्रकल्पांचं केंद्र ठरत असलेल्या घोडबंदर भागात बिल्डरांच्या गृहप्रकल्पांना खेटून नाल्यांची उभारणी करणं तसंच त्या प्रकल्पांना नाहरकत दाखले देण्यासाठी मलनिस्सारण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये चढाओढ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. घोडबंदर परिसरासाठी नियुक्त करण्यात आलेल्या एका उपअभियंत्याला डावलून अभियंता विभागातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुसऱ्याच परिसराचा कारभार असलेल्या एका उपअभियंत्यानं वर्षभरात एकवीस बिल्डरांच्या प्रकल्पांना परस्पर परवानगी दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. घोडबंदर विभागाची जबाबदारी ज्या उपप्र अभियंत्यावर आहे त्याने यासंबंधीच्या तक्रारींचा पाढाच महापालिका शहर अभियंता विभागाकडे पत्राद्वारे वाचल्यानं हा सावळा गोंधळ उघड झाला असून ठाणे महापालिकेत यामुळे आणखीन एक घोटाळा या लेटर बॉम्बमुळे चव्हाट्यावर येण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील नाल्यांची बांधणी करणं, विकास प्रस्तावांना नाहरकत तसंच पूर्णत्वाचा दाखला देणं अशी कामं मलनिस्सारण विभागामार्फत करण्यात येतात. या कामांसाठी ठाणे महापालिकेनं प्रभाग समितीन्याय अभियंत्यांची नेमणूक केली आहे. त्यांच्याकडे बिल्डरांचे विकास प्रस्ताव दाखल झाल्यानंतर अटी आणि शर्तींची पूर्तता केली आहे की नाही याची पाहणी करूनच ना हरकत तसंच पूर्णत्वाचा दाखला देण्याची जबाबदारी असते.
याशिवाय या भागात पावसाळ्यात पाणी साचून पूरपरिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी नाले बांधण्याची कामं करणं अशीही जबाबदारी असते. ही कामं करण्यासाठी घोडबंदर विभागासाठी एका उपअभियंत्यांची यापूर्वीच नियुक्ती करण्यात आली आहे. यासंबंधीच्या परवानग्या या अभियंत्यांच्या देखरेखीखाली पहिल्या टप्प्यात दिल्या जाव्यात अशी कामकाजाची पद्धत आहे. मात्र असं असताना घोडबंदर भागातील बड्या बिल्डरांना परवानग्या तसंच नाहरकत दाखले देताना नियमांची पायमल्ली केली गेल्याची तक्रार या उपअभियंत्यानं वरिष्ठ अधिकाऱ्याकडे केली असून पावसाळ्यात पूर परिस्थितीसारखे प्रकार यामुळे घडू शकतात अशी भीती पत्राद्वारे त्यांनी उपस्थित केली आहे. दोन हजार वीस एकवीस पासून मुरबाडमधील भात उत्पादक शेतकऱ्यांचा रखडलेला बोनस लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनात वाचा फोडल्यानंतर मंत्री महोदयांनी याबाबत माहिती दिली आहे. भात उत्पादक शेतकऱ्यांना नाफेड किंवा आदिवासी विकास महामंडळामार्फत क्विंटल मागे पाचशे रुपये बोनस देण्यात येतो. मात्र मुरबाडसारख्या आदिवासी दुर्गम भागातील सुमारे पाचशे भात उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार वीस एकवीस पासून बोनस मिळाला नसल्याची बाब आमदार संजय केळकर यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली आहे. ऑनलाईन नोंदणी करताना अडथळे निर्माण झाल्यानं या शेतकऱ्यांचा लाखो रुपयांचा बोनस रखडला असून मुरबाड भात उत्पादक संघटनेनं शासनाकडे याबाबत पाठपुरावा केला होता. मात्र अद्याप त्यावर निर्णय झाला नसल्याचं सांगून केळकर यांनी या बोनससाठी वित्त विभागानं मंजुरी दिली आहे का आणि बोनस कधीपर्यंत मिळेल असे प्रश्न सभागृहात उपस्थित केले. यावर उत्तर देताना मंत्री महोदयांनी बोनस रखडल्याची बाब सत्य असल्याचं सांगितलं. आतापर्यंत तीन हजार दोनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांची नोंदणी झाली असून त्यांना बोनस देण्यात आलाय. उर्वरित पाचशे शेतकऱ्यांचा बोनस देण्यास वित्तीय मंजुरी मिळाली असून हा प्रश्न कॅबिनेट बैठकीत ठेवण्यात आलाय. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाल्यानंतर लगेच रखडलेला एकोणऐंशी लाखांचा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल अशी माहिती मंत्री महोदयांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत ठाणे ग्रामीण पोलिसांनी आता आपले पोलीस ठाणे ग्रामीण पोलीस हा उपक्रम हाती घेतलाय.
या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण पोलिसांनी एक वाहन तयार केले. या वाहनाच्या माध्यमातून गावपाड्यामध्ये राहणाऱ्या नागरिकांना वाहनातील अधिकाऱ्यांमार्फत तक्रार दाखल करता येऊ शकते. तसंच या वाहनाद्वारे महिला सुरक्षा, बालविवाह रोखणं याबाबत जनजागृती केली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत ठाणे ग्रामीण जिल्ह्याकरिता एक पोलीस डिजिटल व्हॅन सुरू करण्यात आली असून या डिजिटल व्हॅनच्या माध्यमातून ग्रामीण भागातील गावखेड्यात जाऊन जनजागृती करण्यात येणार आहे. ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये एकूण सातशे एक्केचाळीस गावं असून ही पोलीस डिजिटल व्हॅन जिल्ह्यातील दुर्गम गावं, आदिवासी पाडे, खेडेगावं अशा ठिकाणी पथनाट्य आणि ॲनिमेशन शॉर्ट फिल्मद्वारे जनजागृती आणि प्रबोधन केलं जाणार आहे. तसंच नवीन कायद्याविषयी जागरूकता, भारतीय न्याय कायदा, भारतीय नागरिक सुरक्षा कायदा, भारतीय साक्ष कायदा, लोकाभिमुख कायद्याची माहिती आणि जनजागृती करण्याचं काम या पोलीस डिजिटल व्हॅनच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तसंच ही पोलीस डिजिटल व्हॅन ठराविक दिवसानुसार त्या त्या गावखेड्या गावांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये, आदिवासी वस्त्यांमध्ये आणि शाळांमध्ये जाऊन अंधविश्वास, बालविवाह, लैंगिक अत्याचार अशा घटना रोखण्याकरिता आणि ग्रामीण भागातील नागरिकांच्या तक्रारी प्राथमिक स्वरूपात दाखल करून घेणार आहे. या पोलीस डिजिटल व्हॅनमध्ये तीन ते चार महिला पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी नागरिकांच्या तक्रारींचं निवारण आणि प्राथमिक स्वरूपात तक्रार लिहून घेण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. या पोलीस डिजिटल व्हॅनमुळे आता ग्रामीण भागातील नागरिकांना तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात जावं लागणार नसून त्यांच्या तक्रारींचं निवारण या पोलीस डिजिटल व्हॅनमध्येच होणार असल्याची माहिती ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
कशा प्रकारे काम करणार आहे?
नाही, शासनाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्यांनी सात कलमी कार्यक्रमांतर्गत नवीन इनिशिएटिव्ह आम्हाला काही घ्यायला सांगितले होते. त्या अनुषंगानं जे आहे आमच्याकडे आदिवासी पाड्यांची संख्या जास्त आहे, रिमोट एरियाज जास्त आहेत, दूरदूरपर्यंत असे काही खेडेगाव आहेत की ज्या ठिकाणी दहा पंधराच घरं आहेत. अशा ठिकाणी पण आपण नवीन कायद्याच्या अनुषंगानं नवीन कायदा एक्झॅक्टली जनतेच्या प्रती कसा चांगला आहे, महिला आणि लहान बालकांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगानं तो कायदा नेमका कसा पद्धतीनं शिक्षा त्याच्यामध्ये आहेत, त्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत रुजवणं हा ह्या वाहनाचा मुख्य उद्देश आहे. आणि याच्यामध्ये डिजिटल व्हॅन आपण ह्यासाठी बनवलेली आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये ॲनिमेटेड फिल्म्स लोकांना समजतील, लहान मुलांना कळतील, काही ग्रामीण भागामधल्या लोकांना जे आहे ते आदिवासी व्यक्ती मुलांना, ला, पा, पा, पालकांना किंवा नागरिकांना ॲनिमेटेड फिल्म्सद्वारे काहीतरी जनजागृती करण्यात येईल. त्याचबरोबर शाळा कॉलेजमधली जनजागृती आहे, ते अँटी ड्रग कॅम्पेन आपल्याला राबवता येईल, सायबरच्या संदर्भात आपल्याला अवेअरनेस करता येईल. आणि एक हे तक्रार निवारण दिन म्हणून पण याचा तक्रारीचा निपटारा आपल्याला करणं, त्याचबरोबर एक पोलीस स्टेशन आहे तर त्या पोलीस स्टेशनच्या अनुषंगानं रिमोट एरियामध्ये ते लोक ह्या ठिकाणी पण तक्रारी देऊ शकतात आणि आम्ही ते रजिस्टर करणार. अशा प्रकारच्या ह्या व्हॅनचा सर्वसमावेशक आणि उपयोग करणार आहे, जेणेकरून जनतेमधली आणि पोलिसांची दुरी कमी होईल, नवीन कायद्यासंदर्भात त्यांना अवेअरनेस आणि नवीन कायदा नेमका जनतेच्या हिताचा कसा आहे ह्या अनुषंगानं जे आहे ते याच्या संदर्भात आम्ही जनतेमध्ये जागृती तयार करणार.
साहेब, ठाणे ग्रामीणमध्ये अकरा पोलीस स्टेशन कसे कशा प्रकारे काम करणार आहे?
सर, हे चालतं फिरतं पोलीस स्टेशन आहे का?
तर ही व्हॅन जी आहे ती आम्ही या ठिकाणी ठराविक दिवस त्या त्या पोलीस स्टेशनला एक एक दिवस देणार आठवड्यामध्ये. त्याचबरोबर आणखी एखादी एक व्हॅन आम्ही तयार करण्याचं प्रयोजन आमचं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यामध्ये त्या पोलीस स्टेशनमध्ये आणि त्याचबरोबर मुख्य गावांमध्ये आणि रिमोट विलेजमध्ये आम्ही ही वाहन फिरवणार.
नागरिकांना काय आवाहन कराल नागरिकांना?
सर, चालतं फिरतं पोलीस स्टेशन आहे.
आता हे जे आहे ते हे म्हण आपलं पोलीस स्टेशन आपल्याला म्हणता येईल. त्याचबरोबर जे नागरिकांना आमचं एवढंच आव्हान आहे की अशा प्रकारची सुविधा आम्ही आपल्याला दिलेली आहे. आपल्यासोबत आणि आम्ही जास्तीत जास्त आम्ही अटॅच होणार. पोलीस आणि आपण हे दूर नाही आहे, तुम्ही आणि पोलीसमध्ये कुठल्याच प्रकारचा गॅप राहणार नाही आणि आपण सगळे एकत्र मिळून काम करू आणि कुठल्याही तुमच्या समस्या असतील त्या आम्हाला तात्काळ जशा सोडवता येईल. एकशे बारा नंबर आहेच, परंतु कुठलेही इश्यू असतील जे आम्ही तात्काळ तुमची तक्रार त्याच ठिकाणी सोडू शकू किंवा त्याच ठिकाणी रजिस्टर करू शकू. अशा प्रकारचं जनतेच्यासाठी आम्ही जनता आणि पोलीस यांच्यामधला समन्वय आणि दुरावा कमी करण्याचा आणि नवीन कायद्यांचा जास्तीत जास्त अवेअर करण्याचा हा आमचा प्रयोजन राहील आणि ह्याच दृष्टीने आम्ही नक्की काम करू.